ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकेतील अध्याय पहिलामधील अर्जुन विषाद योग आजच्या ओव्या एकशे एक्कावन्न ते एकशे पंच्याहत्तर. तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबाहू. त्या युद्धभूमीवर द्रुपद, द्रौपदीचे पुत्र इत्यादी अनेक राजे होते. हा वीर्यशाली काशी राजा पहा. तेथ अर्जुनाचा सुतु सात्यकी अपराजितु धृष्टद्युम्नो नृपनाथु शिखंडी हन. तेथे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अजिंक्य सात्यकी, राजश्रेष्ठ धृष्टद्युम्न व शिखंडी. विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर, तिही नाना शंख निरंतर आस्फुरिली. विराटादिक मोठे मोठे राजे जे महत्त्वाचे शूर सैनिक होते त्यांनी सर्वांनी निरनिराळे शंख एकसारखे वाजवण्यास आरंभ केला. तेणे महाघोष निर्घाते शेषकूर्म अवचित्ते गजबजोनी भूभाराते सांडू पाहती. त्या मोठ्या घोषाच्या दणक्याने शेष व कूर्म हे एकदम गोंधळून गेले आणि आपण धरलेले पृथ्वीचे ओझे टाकून देण्याच्या बेतात आले. तेथ तिन्ही लोक डळमळीत, मेरू मांदार आंदोळीत, समुद्र जळ उसळत कैलास वेरी. त्यामुळे तिन्ही लोक डळमळू लागले. मेरू व मंदार पर्वत मागेपुढे झोके खाऊ लागले व समुद्राच्या लाटा कैलासापर्यंत उसळल्या. पृथ्वी तळ उलथो पाहत, आकाश असे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा. जमीन उलथते की काय व आकाशाला हिसके बसू लागल्यामुळे नक्षत्रांचा सडाच पडतो की काय असे वाटू लागले. सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळवादी जाहली, ऐसी एक टाळी पिटली सत्यलोकी. सृष्टी चालली रे चालली, देवांना निराधार स्थिती आली असे ब्रह्मलोकात एकच ओरड झाली. दिहाची दिन थोकला, जैसा प्रलय काळ मांडला, तैसा हाहाकारू जाहला तिन्ही लोकी. दिवसाच सूर्य थांबला व प्रलयकाळ सुरू व्हावा त्याप्रमाणे तिन्ही लोकात हाहाकार उडाला. ते देखोनी आदिपुरुषु विस्मितु, मने झणे होय पा अंतु, मग लोपिला अद्भुतु संभ्रमू तो. ते पाहून परमात्मा विस्मित झाला व मनात म्हणाला, न जाणो सृष्टीचा अंत होईल, तो चुकवावा म्हणून मग त्याने विलक्षण गोंधळ एकदम शांत केला. म्हणून विश्व सावरले, एरवी युगांत होते ओढवले, जे महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी. त्यामुळे जग सावरले, नाहीतर ज्यावेळी कृष्णादिकांनी आपले दिव्य शंख वाजवले त्यावेळीच युगांत होण्याची वेळ आली होती. तो घोष तरी उपसंहरला, परी पडिसाद होता राहिला, तेने दळभार विध्वंसिला कौरवांचा. ते घोष तर शांत झाला, पण त्याचा प्रतिध्वनी जो शिल्लक राहिला होता त्यामुळेच सर्व कौरवांच्या सैन्यांची दानादान उडाली. जैसा गज घटा आंतु सिंहलीला विदारितु, तैसा हृदयाते भेदितु कौरवाचिया.
हत्तीच्या कळपाची सी लीलेनेच जशी फाकाफाक करतो तशी कौरवांची अंतःकरणे त्या प्रतिध्वनीने भेदून टाकली. तो गाजत जव ऐकती तव उभेची हिये घालती एकमेकांते म्हणती सावध रे सावध. तो प्रतिध्वनी दुमदुमत असताना जेव्हा त्यांच्या कानावर आला तेव्हा उभेपणेच त्यांच्या काळजाने ठाव सोडला. त्यातले त्यात ते एकमेकांना अरे सावध रे सावध म्हणू लागले. तेथ बळे प्रौढी पुरते महारथी वीर होते तेही पुनरपी दळांते आवरिले. त्या सैन्यात पराक्रमाने व मोठेपणाने जे पुरे शूर महारथी होते त्यांनी पुन्हा सैन्याला आवरले. मग सरिसे पण उठावले दुनवटुनी उचलले तया दंडी क्षोभले लोकत्रय. मग ते लढण्याच्या तयारीने सिद्ध झालेले व दुप्पट जोराने उसळले. त्या सैन्याच्या उसळण्याने तिन्ही लोक त्रस्त झाले. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर जैसे प्रळयांत जलधर अनिवार का. त्यावेळी प्रलयकाली मेघ ज्याप्रमाणे अनिवार वर्षाव करतात त्याप्रमाणे धनुष्य धारण करणारे योद्धे बाणांचा एकसारखा वर्षाव करू लागले. ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी मने मग संभ्रमे दिठी सेने घाले तसे. अर्जुनाने ते पाहून मनात संतोष मानला आणि मग उत्सुकतेने सैन्याकडे नजर फेकली. तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले तव लीला धनुष्य उचलले पंडू कुमरे. तेव्हा युद्धाला तयार असलेले सर्व कौरव त्याने पाहिले. मग पांडुपुत्र अर्जुनाने लीलेनेच धनुष्य उचलून घेतले. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा आता झडकरी रथू पेलावा नेऊनी मध्ये घालावा दोन्ही दळा. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, आता चटकन रथ हाकावा व तो तो दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करावा. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक न्याहाळीन शेख झुंजते ते. जोपर्यंत हे सर्व झुंजण्याकरिता आलेले शूर सैनिक मी क्षणभर पुरते निहाळून पाहीन तोपर्यंत रथ उभा कर. येथ आले असती आघवे परी कवनेसी म्या झुंजावे हे रणी लागे पहावे म्हणोनिया. येथे सर्व आले आहेत, पण मी रणात कोणाबरोबर लढावे याचा विचार करणे जरूर आहे, म्हणून मी पाहतो. बहुत करुणी कौरव हे आतुर दुस्वभाव वांटी वेविन हाव बांधिती झुंजी. फार करून हे कौरव उतावीळ व दुष्टबुद्धीचे असून पुरुषार्थावाचून युद्धाची हाव धरतात. झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर न मती हे सांगोनी रायाप्रती काय संजयो म्हणे. ते लढाईची हौस तर बाळगतात पण युद्धात टिकाव धरत नाहीत. इतके सांगून संजय धृतराष्ट्र राजाला पुढे काय म्हणाला? ऐका अर्जुन ऐतुके बोलिला तव श्रीकृष्णे रथू पेलिला दोही सैन्यामाजी केला उभा तेने. ऐका, अर्जुन एवढे बोलला इतक्यात श्रीकृष्णाने रथ हाकला व त्याने तो दोन्ही सैन्यांमध्ये उभा केला. जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती आणिक बहुत आहाती. ज्या ठिकाणी भीष्म, द्रोण आदी पुरुष, आप्त संबंधी व आणखी पुष्कळ राजे पुढे उभे.